दरम्यान प्रदेशाध्यक्ष पदासाठी Ravindra chavan यांचा अर्ज हा दाखल झालेला आहे. Ravindra chavan यांचा अर्ज दाखल झाला असून आपण ही दृश्य पाहत आहोत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतच इतर देखील भाजपचे कार्यकर्ते हे एकवटलेले आहेत. Ravindra chavan यांचा अर्ज या ठिकाणी दाखल झालेला आहे. प्रदेशाध्यक्ष पदासाठी Ravindra chavan यांनी अर्ज दाखल केलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून भाजप प्रदेशाध्यक्ष पदाच्या चर्चा रंगत होत्या आणि त्याच अनुषंगाने आता Ravindra chavan यांनी हा अर्ज दाखल केलेला आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबतच किरण रिजिजू आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत पाटील, गणेश नाईक हे सगळेच पदाधिकारी सध्या उपस्थित आहेत. आपण पाहतोय काँग्रेसचे महाराष्ट्रातील जे बडे नेते आहेत ते सगळेच या दृश्यांमध्ये आपल्याला बघायला मिळतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड, चित्रा वाघ यांच्यासोबतच किरण रिजिजू हे देखील याच ठिकाणी उपस्थित आहेत. भाजप कार्यालयातली ही दृश्य आपण बघत आहोत. Ravindra chavan यांच्याकडून अर्ज दाखल करण्यात आलेला आहे भाजप प्रदेशाध्यक्ष पदासाठीचा.